एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे ना. आज चाललोय नायगावला मच्छी घ्यायला. चला मेरा कंटिन्यू ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो नायगावचा बाजार. निघल्या आपण घरून. हे बघा एरी पोर, पप्पाची एरी पोर, तू एरी. यो वालीवचा बाजार. आता वालीव ते तलावावर आहो. हे बघा आवरा, चला आवरा जेवाला. झोपले बघा, बसत नाही तर झोपले. ए माई उठ, ए माई, ए बेकार कंडिशन आहे, झोपली. हा, अजून पोचत नाही तर झोपली पण ती. बस आहे. पेट्रोल भरला गाडी. अंकल हेलो पैसा. चला बघा विजय सेल्स कोलमिंग घ्यायचा असला तर इथे या वसई स्टेशनला आहे, पापडीच्या रस्त्याला. हा डिमांड लय मोठा डिमांड आहे, पब्लिक. इथं पण आपण जाऊ फवारे चाललो आता नायगाव ला आल्यावर. आता चाललो मच्छी मार्केटला. उड ग. हे बघा असे झोपले अजून आहे काका आमचा ड्रायव्हर. नाही आमचीच रिक्षा पहिले आली ती. त्याला तुम्ही कंटिन्यू ब्लॉगमध्ये मला दाखवा. मावरा मावरा कचऱ्या का मावरा फेकता नाही बघा कसा, म्हणजे कचऱ्या का म्हणजे बोली लागते इथे 12, 12.5, 6,000 पासून बोली लागते. लवकर या तुम्ही इथं मावरा घ्यायला, मस्त स्वस्त्यात मस्त भेटतो. हे रिक्षाचा ड्रायव्हर म्हणजे आमचं काका शिवे. बघा ह्यो कुठला मासा आहे काका? ह्यो मासा कुठला आहे? चंबोरा. चंबोरा मासा कुठला आहे रे? शिले जोरात आहे बाबा, कठीण पॉवरफुल का? मावशी आमची बोलली पॉवरफुल मावरा आहे मावशी. चल मावशी मग जाता आता. बारीक भाऊस ह्यो बघा कसा मासा ह्यो बघा. ए कुठं पण हात नको लावू, चल. ए रे चोपतील ना आपल्याला. लय मावरा याला एअर लागली मच्छीचा. हे बघा मावरा, पापलेट घ्या, पापलेट, मावरा, बोंबील, बोंबील. मला मावरा घ्या काय पाहिजे ते राजा मावरा मावरा ताजा ताजा लय वेगवेगळे मासा आपल्याला बघायला भेटतात. आणि हे बघा आता ह्यो कुठला मासा आहे, ह्यो बघा लय वेगवेगळे मासे भेटतात आपल्याला बघायला. बघा कवरा मोठा मासा, लय मोठा मासा आहे गाईज. ह्यो बघा मावरा. चला चला चला, लय मोठा मासा. हे बघा कवरा मोठा साप आहे आम्हाला भेटलाय, गाबोलीवाला साप भेटलाय.
गाबुली आहे गाबुली.
तू खाशील का रे साप?
मग काय?
खाशील ना पक्का? ह्यो साप मला ओरिजिनल माल भेटला. ह्यो बघा एकदम ओरिजिनल माल आहे. ओरिजिनल आहे ना काकी? काकी असल्या. चला गाईज आता आपण नाश्ता करू, लय भूक लागले, फिरून कंटाळा आला. ह्यो दादा नाश्ता येतोय. दादा म्हणजे माझा काका लागतो, पण त्या दादा काका येतोय. ए एरीपोर काय बोल ना आपले, ते रागात आहे, त्याला नाश्ता करायचा आहे. चला जिलेबी घेतली आता. हे घे का जिलेबी तुला, हे घे. बघा जिलेबी खाता आता. हे मनू, मनू भारी लागते का जिलेबी? हे बघा आता खुश झाली खाली तर जिलेबी लागले. काय कामाची नाही पोरी. यो तर कायच नाही कामाचा, यो तर लय मोठा येरा. यो बघा, यो बघा, यो बघा.
काय कामाचा
अच्छा.
त्यावर लाड नाही करत, फक्त याला कामाला या करतात. काय बोलायचा, हे कामाचा पोर आहे. हे बघा ही आमची लाराची पोर आहे ना म्हणू. बघितला लाजली वर पोर लाजली.
50 रुपयाची मच्छी घेतली.
आईला 50 का मच्छी लिया भाई ने. चलो तिंगा का 2000ची मच्छी घेणार होता. ए 2000ची मच्छी घेणार होता, काय झाला? कुठे तिकडे? काय नितीन का कॅन्सल झाला मच्छी? काके आमच्या लय हसायला लागले बघा.
Few moments later.
कुठला कवऱ्याला भेटत?
गौऱ्याला एक नंग 3000.
एक पीस 1000, म्हणजे एक मासा 1000ला.
3000.
3000ला एक मासा. हे बघा ह्यो मासा आहे, 3000चा एक आहे. या इथं नायगावच्या बाजारात भारी आहे. चल मग दादा, चल मग आपण चाललो घरा. लय मच्छी घेतली ना, हिची अजून मस्ती चालू आहे ना, गाडी झोपणार आहे. चला आता भेटू घरी आपण. मार.
आता आपण चाललो घरा. चला बघा, डिमांड बंद झालाय. आवरेट आम्हाला बंद होतं डिमांड.
अरे कहना क्या चाहते हो?
लय मोठा माणूस बसले गाडीवर, त्याच्यामुळे आमची गाडी लय कुदत. चला आता आपला घर येईल. चला गाईज, आता आपण आपले एरियान आलेलो आहो ना, इकडं आपले घराकडे जायला रस्ता. चला आता घरा पूर्ण लॉक आहे. याला मावरा आणलाय. हे बघा, नुसता मावरा यांच्या हातात आहे. हे आमचा शेरू. गाईज, आपण पोहोचलो आता घरा ना. आपला ब्लॉग इथेच खपलेला आहे. जय आगरी कोली, जय एकवीरा.